सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील कोहिनूर ब्युटी पार्लरच्या वतीने पहिल्यांदाच पंढरपूरमध्ये 3 दिवसाचा इंटरनॅशनल लेवलचा पार्लर वर्कशॉप भरवण्यात आला आहे. या वर्कशॉपसाठी मिसेस सिंगापूर आणि मिसेस भारत आयकॉन असणारे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मेकअप आर्टिस्ट प्रीती बोगार, सिडॅस्को फ्रॉम स्वित्झर्लंड या प्रमुख उपस्थितीत राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरचे सुप्रसिद्ध हेअर टेक्निशियन उमेश सुरवसे हे सुद्धा या वर्कशॉपमध्ये हजर राहून मार्गदर्शन करणार आहेत. पंढरपुरातील अनेक ब्युटिशियनना बाहेरगावी जाऊन अशा कामाचा अनुभव घेता येत नसल्याने कोहिनूर ब्युटी पार्लरच्या शगुप्ता तांबोळी यांनी असा इंटरनॅशनल लेवलचा 3 दिवसाचा वर्कशॉप आयोजित केला आहे. याचा लाभ पंढरपुरातील ब्युटिशियनना चांगल्या पद्धतीने करता यावा यासाठी यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केलं आहे. हा वर्कशॉप 11 ते 13 जानेवारी असे 3 दिवस चालणार आहे. हा वर्कशॉप हॉटेल तिरुपती डिलाईटमध्ये होणार आहे. यासाठी पंढरपुरातील ब्युटिशियननी शगुप्ता तांबोळी मोबाईल नंबर 9960527842 आणि मनीषा तिवाटणे मोबाईल नंबर 8805955502 यांच्याकडे आपली नावे नोंदणी करावी असे आवाहन शगुप्ता तांबोळी यांनी केले आहे. या प्रसंगी बोलताना शगुप्ता तांबोळी यांनी अशा प्रकारे माहिती दिली आहे.
कोहिनूर ब्युटी पार्लर पंढरपूर यांच्या आयोजित पंढरपुरात प्रथमच 3 दिवसाचा ब्युटिशियनसाठी वर्कशॉप आयोजित केलेला आहे. हे वर्कशॉप 11, 12, 13 जानेवारीला तिरुपती डिलाईट हॉटेल KBP चौक पंढरपूर येथे 11 ते 4 या वेळेत आयोजित केलेला आहे. सदर वर्कशॉपसाठी सुप्रसिद्ध hair technician Umesh Survase sir Kolhapur, तसेच प्रीती बोगार नॅशनल मेकअप आर्टिस्ट सिडॅस्को फ्रॉम स्वित्झर्लंड हे स्वतः येऊन आपल्या पंढरपुरातल्या ब्युटिशियनसाठी त्यांची प्रगती व्हावी आणि कार्यवृद्धी व्हावी यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. पंढरपुरातले ब्युटिशियन पुणे आणि मुंबईला जाऊ शकत नाही काही, त्यासाठी हे आम्ही इथं आयोजित केलेलं आहे की बाकीचे सर्व ब्युटिशियननी ह्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या कार्यवृद्धीचा प्रगती करावी. तर मी आवाहन करते की सर्व ब्युटिशियननी सहभाग घेऊन आमच्याकडे नावं नोंदवावी. धन्यवाद.
कोहिनूर ब्युटी पार्लर आयोजित 3 दिवसांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचे वर्कशॉप, ज्यामध्ये पहिल्यांदाच पंढरपुरातील ब्युटिशियनना मिळणार अनेक मेकअप आणि हेअर ट्रीटमेंटच्या टिप्स. यासाठी स्वित्झर्लंडवरून खास आपल्यासाठी येणार प्रीती बोगार. तर मग चला आपले नाव नोंदणी करा. कार्यक्रमाचे ठिकाण आहे हॉटेल तिरुपती डिलाईट, KBP चौक, पंढरपूर. आपली नावे शगुप्ता तांबोळी, मोबाईल नंबर 9960527842 आणि मनीषा तिवाटणे मोबाईल नंबर 8805955502 यांच्याकडे द्यावे.